बीडच्या आष्टी तालुक्यात वाहिरा गावात लोखंडी रॉड आणि धारदार शस्त्रांनी हल्ला करून दोन सख्या भावांची निर्घृण हत्या झाली आहे. तर तिसरा भाऊ हा गंभीर जखमी झाला आहे. अजय विलास भोसले आणि भरत विलास भोसले यांचा जागीच मृत्यू झाला, तर कृष्णा भोसलेवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना रात्री साडेनऊच्या सुमारास घडली आहे. तीनही भाऊ हातळोण येथून वाहिरा गावात आले होते. तेथे काही लोकांसोबत त्यांनी वेळ घालवला. मात्र रात्री याच लोकांनी लोखंडी रॉड आणि धारदार शस्त्रांनी त्यांच्यावर हल्ला केला. या प्रकरणी अंभोरा पोलिसांनी सात संशयित आरोपींना ताब्यात घेतलं आहे. मात्र हत्येमागचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मृतदेह आष्टी ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. नातेवाईकांनी आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत.
पोरग पोरचा मराठ्याचं पोरगं चाललं होतं, मराठ्याचं पोरगं आणि ते माझ्या धाकटं पोरगं त्यांना कुठं मा मौटला चालले होते पाया पडायला. तर ते पाया पडायला जाताना त्यांनी मध्येच गाठलं वाटाला, ते त्यांचे हे केलेलं तिथं जा गाठलं की तिथंच मग ते हाणामारी झाली. तर ते पोरांनी फोन लावला, ते पोरांनी माहिती दिली आम्हाला, मराठ्याच्या पोरांनी. मराठ्याचं पोरगं पळून आलं. आल्यावर पळून आल्यावर त्याला हाणमार केली, ते पोरगं पळून आलं. मग त्यांनी फोन लावला की म्हणले असं असं घडलं, असं असं घडलं आणि असं असं आम्हाला रस्त्यालाच मारलं, खिशाला ते दिवस मारून टाकलं. मग हे दोघं पोरं आले बा फोन गेल्यावर, यांचा फोन गेल्यावर हे दोघं आल्यावर मग त्यांनी काय केलं, ह्या दोघाला बी मारलं, मारून जिमच टाकलं आणि त्या पोराला बी खड्ड्यात टाकलं मारून. हे सारं वार केलेले ते नगरला ॲडमिट आहे ते. मला काय झालं कुणा ठाव.
सरकार.
आमचे आम्हाला बदला पाहिजेत, आम्ही बदला घेतला तर आम्हाला काही नको, त्यांचं धन नको, द्रव्य नको, काही नको आम्हाला.
माग बी घेणार नाहीत, माग बी घेत नाहीत आम्ही बी.
आम्हाला बदला पाहिजेत.
आमचे जसे मारले तसे तडपून त्यांना बी मारायचं आम्हाला.
त्यांचे लेकरं बाळा उन्हात पडायचे, एकीला ह्या बायाला चार येतं, दुसऱ्या बायाला तीन येतं, सात लेकराचा बाप येऊ आणि आणि हे चार, ह्याला चार येतं भरतला.
एक चार.
त्याच्या उन्हात पाहिजेत का नाही? त्याच्या आई तो गेलाच नवरा करू करू, पण ते कसं तरी तुकडं मागून खात होता कामधंदा करून.
संजू बसले तो तुम्हाला म्हणते त्यांनी रस्ता लुटीला, त्यांनी रस्त्याने आलते ते, तर त्यांनी रस्त्यावर मारलं त्यांना, येताना मारलं रस्त्यावर त्यांनी, जीवच मारले. दोन्ही साईडला दोन पडले ते पोरं आमचे, जीवच मारले त्यांनी, टामीनी मारले, कोणी गुप्तीने मारले, ते साईडचे पळून गेले. चांगले पंचवीस तीस माणूस होतं.
त्यांनी असे करून त्यांना मारलं.
त्यामुळे आमची काय
देवाला चालले होते ते, देवाला त्या आधी ते एक जणाला देवाला ते ॲडमिट आहे, त्यांना देवाला चालले, त्यांनी तिथंच हानमार केली मराठ्याच्या माणसाला, त्याला आधी मारलं. मग हे बघाय आले तर ह्यांना बी मारलं दोघांना. असं हा मारलं ह्यांना, ठार केलं.
ह्याला ते ह्याच्या जागेवरच मारून टाकलं.
बघाय गेले पोरं तर त्या पोरांना सुद्धा त्यांनी बघितलं की त्यांना मागाय पळाले ते तलवारी ते घेऊन मारत, ते हे पोरं पळून आले बारकाले दोन्ही पण.